ऑपरेशन लोटस कर्नाटकात राबवल्याची चर्चा आहे. एक आमदार आहे Congress चे, त्यांनी म्हटलं आहे की 100 कोटीचा ऑफर मला दिली होती.
नाही, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता हे भाजपचा धंदाच राहिला आहे. यांना स्वबळावर सत्ता मिळवता येत नाही. आत्तापर्यंत 7 राज्यामध्ये यांनी सत्ता अशाच पद्धतीनं प्रचंड पैशाच्या भरोश्यावर संपादन केली आणि पक्ष फोडलेत आणि सत्तेमध्ये जाऊन बसलेत. त्यामुळे ह्यांच्याकडून दुसरं काय अपेक्षा करणार? यांना इतरांचे पक्ष फोडा, इतरांचे घर फोडा आणि सत्ता मिळवा, सत्तेतून धन मिळवा आणि धनातून सगळे गडगंज संपत्ती मिळवा, हाच यांचा धंदा राहिलेला आहे. पण मला पूर्णतः विश्वास आहे की हे सगळे प्रयोग आता यांची लोकं चालू देणार नाही, कारण ही सरकारला कुठे दिल्लीत अल्प बहुमत आहे, 235वर अडकलेलं हे सरकार आहे. त्यामुळे हे कधी ना कधीतरी जाईलच. हे 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करणारं मोदींचं सरकार नसेल. दुसऱ्यांच्या कुबड्यावर हे सरकार आत्ता आहे, हे स्थिर सरकार आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे त्यांनी जो नेहमी CBI, ED, धन संपत्तीचा वापर करून हे धंदे आता बंद करावेत. लोकांच्या मताचा अनादर करता कामा नये. लोकशाहीमध्ये शेवट मतदान करणारा मतदाता आहे, जो त्या विचाराने देतो त्याला पैशाने विकत घेऊन पक्ष फोडणं हे चुकीचं आहे.
छत्रपती संभाजीनगरला भाजपनी आंदोलन केलं आदित्य ठाकरेच्या कार्यक्रमात. इथे काल मोदींच्या कार्यक्रमात उबाठांनी केलं होतं, आज आदित्यच्या कार्यक्रमात भाजपने आंदोलन केलं.
तर ही संस्कृती नाही खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये. याची आपण पाहतो आहोत, कोणी कोणावर सुपाऱ्या फेकतो, कोणी कोणावर एक काही करायची गरजच नाही, नारळ फेकतो, हे पद्धत नाही. आता हा जो नवीन राडा झालेला खरं तो महाराष्ट्रामध्ये एक नव्या दिशेनं महाराष्ट्र आता घेऊन चाललेला आहे. याला जबाबदारच भाजप आहे. सत्ता मिळवण्याच्या हव्यासापोटी कुठल्याही स्तराला जायचं हे भाजपला आता त्यांची सत्ता आहे. आता आपण पाहतोय देशातल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता त्यांची आहे. आता सकल हिंदू समाजाचे मोर्चे काढून मतांचं राजकारण सुरू झालं आहे. देशामध्ये आपला हिंदूचे संपूर्ण संस्था आपल्या ताब्यात आहे. तर बांगलादेशमध्ये झाला म्हणून आपला निषेध नोंदवण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आपल्या भावना प्रगट करणं इथपर्यंत ठीक आहे, पण त्यातून उद्रेक होईल अशा प्रकारचे भाषणं करणं आणि सामाजिक समरसता बिघडवणं, धर्मामध्ये तेढ निर्माण करणं हे कुठल्या धाईच्या संस्कृतीत मोडते. काही ठिकाणी दंगली झाल्यात याच्यामुळे. काल बोंडेंचं भाषण भडकाऊ होतं, बंदुका काढण्याच्या भाषा करतात. तर ही जी भाषा आहे हे महाराष्ट्र देशाला परवडणारी नाही. खरं तर मूलभूत प्रश्नापासून बाजूला नेण्यासाठी या प्रकारचे धंदे हे राज्यातलं सरकार असेल की केंद्रातलं सरकार असेल, कारण राज्य खड्ड्यात गेलेलं आहे, देश खड्ड्यात गेलेला आहे, कर्जबाजारी झाला आहे, प्रचंड पैशाची लूट मित्रांना चाललेली आहे. हा देश लुटूनच मित्राला देत आहेत आणि त्यामध्ये तिकडे लक्ष जाऊ नये. खाजगीकरणातून पूर्ण देशाची वाट लावली. सर्व संस्था खाजगीकरणाच्या माध्यमातून देण्याचं काम झालं आहे. विमानतळं गेली तर रेल्वे सुरू झाले, सगळ्या जेवढ्या काही इन्स्टिट्यूट आहेत केंद्र सरकारच्या संस्था आहेत त्या घशात घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. देशामध्ये देश पूर्णतः बर्बाद करून ही लोकं कधी पलायन करतील याचा भरोसा नाही, अशी प्रवृत्ती या देशामध्ये आहे आणि राज्यातही आहे. राज्यसुद्धा त्याच वाटेनं नेण्याचं पाप हे करतायत. इथेही गुजरातच्या मित्रांना प्राईम जागा विकून कवडीमोल दरात देऊन आपली खुर्ची सांभाळण्याचा काम या राज्यातसुद्धा सुरू आहे. त्यामुळं हे जे संभाजीनगरची घटना आहे ही घटना खरं तर महाराष्ट्राला एक जे काही संस्कृती आहे, महाराष्ट्राचं राजकारण आहे त्याला छेद देणारी आहे असं माझं मत.
शेतकरी आंदोलनादरम्यान मोठी महिलांवर अत्याचार झाले, खून झाले असं वादग्रस्त वक्तव्य कंगना राणावतने केलेलं आहे.
एक अशी चर्चा आहे.
नाही, वादग्रस्त महिलेकडून वादग्रस्तच वक्तव्य येणार. ज्यांचं नेचर, ज्यांचा स्वभाव, ज्यांची भाषा ही नेहमीच, ज्यांचा अभ्यासच नाही त्यांची भाषा अशीच आहे की कधी महिलांचाही अपमान करतात महिला असून, आणि आता तर शेतकऱ्यांचा अपमान केले त्यांनी. त्यामुळं पण जे काही घटना घडली या देशामध्ये ते सर्वश्रुत असताना कंगना राणावत सारख्या त्याला ज्यांचं मला वाटतं की ज्यांची बुद्धीच काय म्हणतात त्याला, ज्यांची बुद्धीच भ्रष्ट आहे, ज्यांच्या बुद्धीमध्येच किडे साचले आहेत, तर असे किडे ज्या डोक्यामध्ये असतात ते वळवळणारे किडे कधी ना कधीतरी बाहेर निघतात. तो प्रकार या ठिकाणी दिसतोय.
भाऊ, एक अशी एक चर्चा आहे की कुठेतरी अनिल देशमुख यांना Devendra fadnavis यांच्या विरोधात त्यांच्या मतदारसंघात लढवलं जाईल, कितपत सत्य आहे?
<laughs> ही चर्चा आहे,
Congress जागा सोडेल.
अजून तरी ती चर्चा महाविकास आघाडीच्या पुढे नाही आणि आम्ही काही त्या संदर्भात आमच्या पुढे चर्चा झालेली नाही. महाविकास आघाडीची चर्चा आता 27 लावण्यावरती उद्या खासदारांचा आमच्या नांदेडच्या मृत्यू झाला आहे, त्यांच्या त्या आमचे खासदार गेले, ते फार खरं तर त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, ते एक अत्यंत वेदनादायक आहे. एक प्रामाणिक माणूस, पक्षाशी समर्पित माणूस, संकटाच्या काळामध्ये पक्षाला उभं करणारा व्यक्तीचं त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे. मी उद्याला जातोच आहे तिकडे, परंतु तुम्ही जे म्हणताय की त्या 27ची बैठक जी होती आता पुढे गेलेली आहे, पुढच्या बैठकीमध्ये तारीख ठरेल, त्यावेळेस काही चर्चा त्यांच्याकडून येईल तर मग आपण त्यावर बोलू.
तुम्ही ती जागा Congress ची आहे, नागपूर दक्षिण पश्चिम, तुम्ही सोडायला तयार आहे का, हा पहिला प्रश्न आहे. Congress.
नाही, आमच्या पक्षांतर्गतही बैठक झाली नाही किंवा या विषयावर चर्चाच झाली नाही, त्यामुळं ती चर्चा जर विषय आला महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादीने जागेवर काही सांगितलं तर मग ती चर्चा होईल. अद्याप या विषयावर कुठली चर्चा नाही.
हो.
नेपाळ मोदीजींना माझं म्हणणं आहे की नेपाळमध्ये जळगावच्या जिल्ह्यातील जवळपास 26-28 लोकांचा जीव गेला. तुम्ही लाडकी बहीण म्हणून तिथे जाताय आणि भाषण करताय, तर मला एक की तिथे त्या मृतकांच्या साधी त्यांच्या विचारपूस करू शकले नाहीत पंतप्रधान, साधी त्यांना त्यांच्याकडे जाऊ शकले नाहीत. काय यांच्या असा वेदना आहे, ते जायला हवं होतं. पण या दुर्घटनेमध्ये एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि त्या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींचा मृत्यू झाला तिथे जायचं औचित्य दाखवायचं नाही, हे नेमकी भूमिका यांची काय ते दिसते.